अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे, दर गुरुवारी स्वामी महाराजांवर अभिषेक कसे करावे, नैवेद्य आरती कशी करावी आणि अभिषेक करताना संकल्प कसे करावे, म्हणजे आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होईल. आपल्याला व्यापारामध्ये काही अडथळे येत असेल, नोकरीमध्ये अडथळे येत असेल, घरामध्ये धनप्राप्ती होत नसेल तर तुम्ही स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अशा प्रकारे तुम्ही अभिषेक करू शकता आणि तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. तर आपण केंद्रामध्ये, मठामध्ये जाऊनसुद्धा अभिषेक घेऊन अभिषेक तुम्ही करू शकता. तर स्वामी महाराजावरती अभिषेक कसे करावे ते हे आज व्हिडिओमध्ये आज आपण लाईव्ह लाईव्ह बघणार आहोत. अभिषेक करताना आपल्याला पंचामृत लागणार आहे, त्याचबरोबर एक शुद्ध तुपाचा दिवा, धूप, दीप आणि आपल्याला बसायला एक आसन लागणार आहे आणि स्वामी महाराजांची मूर्ती आपल्याला हवी आहे. मूर्तीवरती कसे अभिषेक करावे ते आता आपण जाणून घेणार आहोत. अभिषेक करण्याआधी
निरसनार्थं अप्राप्त लक्ष्मी प्राप्त्यर्थं प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थं आदित्यादि
अप्राप्ते लक्ष्मी प्राप्त्यर्थ प्राप्ते लक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थम आदित्यादी सकल श्री स्वामी समर्थ स्थाने सेवा अंगभूत परब्रह्म भगवान स्वामी समर्थ महाराज येत श्री महागणाधिपते नमः.
श्री स्वामी समर्थ स्थाने सेवा अंगभूत परब्रह्म भगवान स्वामी समर्थ महाराज.
आसनार्थम अक्षतां समर्पयामि. आता पायांवर पाणी द्यायचंय बाप्पांच्या. ओम एतावन समय मातृदाय पुरुषपाद विश्वभूतानि त्रिपाद समृद्धिं देवेश समर्थं भक्त श्री महागणाधिपते नमः. पाद्यं समर्पयामि. सुगंधी द्रव्य लाल कलरचं पाणी आहे ना, ते हातांवर द्यायचं. पाणी चम्मच चम्मच बाळा, चम्मच.
अगं चमच्यानं चमच्यानं दे ना.
स्वस्ति पुषा विश्वेदा स्वस्ति परिसमेमि स्वस्ति न बृहस्पति ददातु. शांति शांति. ओम नमस्ते गणपते त्वमे प्रत्यक्ष त्वमसि त्वमखिलं कर्तासि त्वमेव हर्तासि त्वं सर्वकल्विद ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि. अवतु मा वक्तारम श्रोतारम अवदातारम अवधातारम अवणजन्म शिष्यम पश्यत परसरत उत्तरा उत्तरात दक्षिणात चोरदात उत्तरात सर्वमा पाय पाय समंत त्वं वाड्मय स्वच्छ रक्तगंधान्वलिप्तां रक्तपुष्पसुचितं भक्तां कुंपिनं देवं जगत्कारणमुच्चित आविर्भूत शुशादि प्रकृति पुरुषात्तरम एवं ध्यायति नित्यं स योगिनवर. नमो व्रातपते नमो गणपते नमो प्रथमपते नमस्ते अस्तु लंबोदराय दंताय नाशिने शिवसुताय श्री वरदमूर्ते नमो नमः. ते पाणी गरम कर. हे पुढे घे. पायांवर पाणी दे. श्री ओम एतावन् समय मातृदाय पुरुषपाद विश्वभूतानि त्रिपाद समृद्धि देवेश भक्तं दत्तं श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. पाद्यं समर्पयामि. पाद्यं समर्पयामि. सुगंधी द्रव्य हातांवर द्यायचं. ओम त्रिपाद्य शिवदेश भवत. ओम तदेव ओम त्रिपाद्य शिवदेव भवत विक्रांत शासन नमस्ते जगदारपति वेदं श्री स्वामी महाराजांना सुगंधी द्रव्य समर्पयामि. शुद्ध पाणी द्यायचं आचमनासाठी. ओम तस्मदिराय विराजय ओम तस्मदिराय विराजय अधिपुरुषास दातो तेज पश्चात पक्वाय सुद्धा मंदाकिनी समाहित आचमनं दत्तं श्री स्वामी समर्थ आचमनं समर्पयामि. मस्तकावर टाकायचे. ओम एका पुरुषांच्या देवाय नमः संतो आचार्य ग्रीडं सरस्वती गंगा सरस्वती रेवा भविष्य नर्मदा जले स्नापितं दत्तं श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः स्नानं समर्पयामि. आता दूध घ्यायचे. ओम दुतो ओम आपस समेश पितृपितं पय प्रदामि देवजाय नमः. पय स्नानं समर्पयामि. शुद्ध पाणी टाक एक चम्मच. यामी पुष्प घे. पुष्पं समर्पयामि. आता दही घ्यायची.
पूर्ण टाकी.
हा. ओम दधिक्राष्णो काशं जिष्णुवार्जन सूरमिर चंद्रमंडलम संकाश देवं प्रियं दधि स्नानात् प्रयच्छामि. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. दधि स्नानं समर्पयामि. समर्पयामि. ते तूप घे. यामि. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, अपनाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्माय मृतत्वाय स्वाहा. श्री स्वामी समर्थ महाराज नैवेद्यं समर्पयामि. नमस्कार करायचं, प्रार्थना. सुस्मिता हिरण्य प्राकाराम आद्राम ज्वलंतीं तृप्ता तर्पयति पद्मे सीता पद्मवर्णातामि उपवेश चंद्राप्रभासैससा ज्वलंती शैलोकदेव जुष्टामदाराम त्वा पद्मे शरण्य प्रपदे लक्ष्मी न श्रद्धा त्वारुणि आदित्य वर्णो तप्ती जात वनस्पती स्ववृक्षोत बिल्व तस्य फलानि तत्सानि तन्तुमायन्तराय शुभाय लक्ष्मी पंचुमा देवसखा कीर्तिशमणिनाश प्रादुर्भुराश्रमे कीर्तिमुदिर्ददातु मे श्रुतिपासामलां ज्येष्ठा लक्ष्मीनाश अवतीं समृद्धि सर्व निर्णमे गृहात गंधद्वारा दुरादर्शने पुष्टाकर्षण ईश्वरी सर्वभूतानां तामे उपवेशयमं पशूनात्मं कर्दमेन प्रजापत वासमय कुले आपसजन्तु स्निग्धानि चिक्लित्वस्मै कुले नीति मात्रं शेवास्मै कुले आद्रमें गणेश सुवर्ण हेममाले सूर्य हिरण्मय यामि. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, अपनाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्माय मृतत्वाय स्वाहा. श्री स्वामी समर्थ महाराज नैवेद्यं समर्पयामि. नमस्कार करायचं, प्रार्थना. सुस्मिता हिरण्य प्राकाराम आद्राम ज्वलंतीं तृप्ता तर्पयति पद्मे सीता पद्मवर्णातामि उपवेश चंद्राप्रभासैससा ज्वलंती शैलोकदेव जुष्टामदाराम त्वा पद्मे शरण्य प्रपदे लक्ष्मी न श्रद्धा त्वारुणि आदित्य वर्णो तप्ती जात वनस्पती स्ववृक्षोत बिल्व तस्य फलानि तत्सानि तन्तुमायन्तराय शुभाय लक्ष्मी पंचुमा देवसखा कीर्तिशमणिनाश प्रादुर्भुराश्रमे कीर्तिमुदिर्ददातु मे श्रुतिपासामलां ज्येष्ठा लक्ष्मीनाश अवतीं समृद्धि सर्व निर्णमे गृहात गंधद्वारा दुरादर्शने पुष्टाकर्षण ईश्वरी सर्वभूतानां तामे उपवेशयमं पशूनात्मं कर्दमेन प्रजापत वासमय कुले आपसजन्तु स्निग्धानि चिक्लित्वस्मै कुले नीति मात्रं शेवास्मै कुले आद्रमें गणेश सुवर्ण हेममाले सूर्य हिरण्मय.